जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्हाला तुमच्या ड्रीम कंपनीमध्ये काम पाहिजे आहे तर इथे बघा भरपूर सारे ब्रँड्स तुम्ही इथे बघू शकताय. आदित्य बिर्ला झालं, झेप्टो झालं, फर्स्ट क्राय झालं, the Indian express झालं, ऑडी झालं, जस्ट डायल झालं, यांसारख्या ब्रँडसोबत आपण काम करू शकतोय. आणि इथे बघा एक्सप्लोर 50,000 प्लस इंटर्नशिप, म्हणजे 50,000 प्लस इंटर्नशिप आहे, ज्यामध्ये work from home opportunity आहे, ऑफिस जॉब्स आहे, जे पाहिजे तिथे अप्लाय करू शकतोय. म्हणजे 200 प्लस बिग ब्रँड्स आहे. कुठले कुठले ब्रँड्स आहे तर तुम्ही ते वाचू शकतात. हे बघा, झोमॅटो झालं, ऑडी झालं, वायकॉम झालं, त्याच्यानंतर आदित्य बिर्ला झालं, टायटन झालं, झेप्टो झालं, फर्स्ट क्राय झालं, डिलेवरी झालं, फॅब इंडिया झालं, कॅशिफाय झालं, यांसारख्या ब्रँडसोबत आपण काम करू शकतोय. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे इथे learn and earn a great amount. Yes, शिकता शिकता पैसे कमवण्याची सुद्धा संधी आहे. कारण की यांचं म्हणणं आहे की अनेक जण आहे ज्यांना जॉबचा अनुभव नाही आहे, ज्यांना ट्रेनिंग पाहिजे आहे, तर ट्रेनिंग करता करता सुद्धा तुम्ही हे काम करू शकताय. आणि किती स्टायपेंड मिळू शकताय तर स्टायपेंड अप टू 60,000 रुपीज, म्हणजे कुठे 5,000 आहे, कुठे 10,000 आहे, कुठे 60,000 रुपयांपर्यंत तुम्ही ते कमवू शकणार आहात. डिपेंड तुम्ही फुल टाईम काम करताय, part time करताय, घर बसल्या करताय, ऑफिस जॉब करताय, त्यावर हे असणार आहे. आणि अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे अप्लाय करण्यासाठी कुठलेही चार्जेस नाही आहे. It's absolutely free. फ्रीमध्ये आपण अप्लाय करू शकतोय. ड्युरेशन किती असणार आहे? 1 ते 6 महिन्याच्या या इंटर्नशिप असणार आहे जिथे आपण अप्लाय करू शकतोय. आणि त्यासोबत आपल्याला इथे सर्टिफिकेट मिळणार. इथे बघा, yes, internship with the guaranteed stipend. Okay, stipend सुद्धा मिळणार आहे 60,000 रुपयांपर्यंत. म्हणजे कुठे डिपेंड आहे तुम्ही कुठल्या जॉबसाठी अप्लाय करताय, कुठल्या प्रोफाईलसाठी अप्लाय करताय, त्यानुसार तुम्हाला इथे स्टायपेंड मिळणार आहे. प्लस तुम्हाला इथे सर्टिफिकेट मिळणार आहे, जे की तुम्ही तुमच्या बायोडेटामध्ये मेन्शन करताय, सीव्हीत मेन्शन करताय, तर पुढे जाऊन तुम्हाला पटकन जॉब मिळणार आहे. प्लस इथे तुम्ही बघू शकणार आहात सिलेक्शन प्रोसेस काय, अगदी सोपी सिलेक्शन प्रोसेस आहे. इथे आपल्याला अप्लाय करायचं आहे. अप्लाय कसं करायचं, त्यानंतर सिलेक्शन कसं होणार आहे, कुठल्या कुठल्या पोस्ट आहे, सगळी माहिती तुम्हाला सांगतोय. भरपूर सारे जॉब्स आहेत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन आला असाल, iconik marathi चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा, कारण की नवीन नवीन जॉब अपडेट झालं, करिअर गायडन्स झालं, काही महत्त्वपूर्ण योजना झालं ज्या गरजेचं आहे, ज्याद्वारे स्वयंरोजगार निर्माण होऊ शकतोय, करिअर बिल्ड होऊ शकतोय, असे अनेक सारे व्हिडिओ आणतोय. त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. चला तर बघूया डिटेलमध्ये. तर मित्रांनो, इंटर्नशिप विथ ड्रीम कंपनी he opportunity आली आहे. Be a part of dream team. ज्या पण मोठ्या मोठ्या कंपनी आहे त्यांच्यासोबत तुम्ही काम करू शकताय, कामाचा अनुभव मिळणार आहे, सर्टिफिकेट मिळणार आहे आणि अप्लाय करण्याची प्रोसेस अगदी सोपी आहे. जस्ट डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करून तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस भरून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. इथे बघा ईमेल ॲड्रेस टाकायचा आहे, इथे पासवर्ड टाकायचा आहे, तुमचं नाव, तुमचं आडनाव टाकून इथे रजिस्टर करून घ्यायचं आहे. काय करून घ्यायचं आहे? रजिस्टर करून घ्यायचं आहे. किंवा तुम्हाला रजिस्टर नसेल करायचं तर इथे बघा गुगल दिलं आहे, गुगलसोबत सुद्धा तुम्ही इथे लॉग इन करू शकता आहेत. म्हणजे ऑलरेडी अकाउंट आहे इंटर्नशालावर, तर गुगलसोबत लॉग इन करा, तुमची प्रोफाईल बनवून घ्या, म्हणजे नाव, आडनाव, त्याच्यानंतर शिक्षण किती झालं आहे, काय झालं आहे, ही सगळी माहिती टाकून तुम्हाला इथे काय करून घ्यायचं आहे, अकाउंट क्रिएट करून घ्यायचं आहे या प्रोफाईलवर. ओके, एकदा का तुमचं इथे अकाउंट क्रिएट झालं तर इथे बघा तुमच्यासमोर असं ऑप्शन येईल अप्लाय नाव. आता ऑलरेडी मी इथे अकाउंट क्रिएट केलं आहे, तुम्ही इथे बघू शकता आयकॉनिक गाईड नावाने मी इथे अकाउंट क्रिएट केलं आहे. मग अप्लाय नाव म्हणतोय तर इथे बघा भरपूर साऱ्या इंटर्नशिप माझ्यासमोर आले आणि तिथे तुम्ही बघा वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटीज आहे. कुठे work from home आहे, work from home आहे, कुठे बघा दिल्लीमध्ये आहे, मुंबईमध्ये, वेगवेगळ्या सिटीजमध्ये पण आहे. आणि घर बसल्या जर तुम्हाला पाहिजे आहे तर घर बसल्या जॉबसुद्धा इथे असणार आहे. ओके, आणि तुम्ही खाली स्क्रोल केल्यानंतर बघू शकता वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये, म्हणजे डिजिटल मार्केटिंग झालं, बिझनेस डेव्हलपमेंट झालं, त्याच्यानंतर तुम्हाला सेल्स येतं आहे, लीगल म्हणजे लॉचं शिक्षण तुमचं झालेलं आहे, त्याच्यानंतर मार्केटिंग तुमचं झालं आहे, ज्वेलरी रिलेटेड झालं आहे, मार्केट रिसर्च झालेलं आहे, सोशल मीडिया मॅनेजर तुम्हाला येतं तर ते तुम्ही करू शकताय, डिजिटल मार्केटिंग करू शकताय, कंटेंट रायटिंग करू शकताय. अशा अनेक साऱ्या अपॉर्च्युनिटीज इथे असणार आहे. जस्ट तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे, तुमचं कॉमर्स वगैरे झालं आहे, तुम्ही HRचा जॉब पाहिजे आहे तर टॅलेंट ॲक्विजिशनचा सुद्धा आहे, व्हिडिओ एडिटिंगचा सुद्धा आहे, कॉपी रायटिंगचा सुद्धा आहे, सेल्स अँड मार्केटिंगचा सुद्धा आहे. टोटल किती पेजेस भरून आहे तर टोटल 61 पेजेस भरून जॉब्स आहे. त्यामुळे माझं सजेशन तुम्हाला असं आहे, जेवढा जास्त ठिकाणी अप्लाय कराल तेवढं जास्त ठिकाणी अप्लाय करा. इथे बघा मी सेकंड पेज ओपन केलं आहे, मग सेकंड पेजवर पण भरपूर सारे जॉब्स आले आहे. कुठे बघा 5,000 रुपये प्रति महिना आहे, कारण की दिवसातनं फक्त 2 तास काम करायचं आहे. कुठे तुम्ही बघू शकताय 22,000 रुपये आहे, कुठे 2,000 रुपये. डिपेंड तुम्ही कुठल्या प्रोफाईलला अप्लाय करताय, कुठलं नॉलेज तुमच्याकडे आहे. इथे जरी तुम्हाला 3 आणि 2,000 रुपये मिळत असेल तरी तुम्ही हे काम करा, कारण की बघा तुम्ही जर एक महिना हे काम जरी करून घेताय पण तुमच्याकडे एक सर्टिफिकेट येईल, एक्सपिरियन्स लेटर येईल, त्यानंतर ते तुम्ही तुमच्या CV मध्ये मेन्शन करू शकताय आणि पुढे जाऊन तुम्ही चांगला जॉब मिळू शकताय. तुम्हाला जर्नलिझम करायचं आहे तर बघा वेगवेगळ्या कंपन्या आहे तिथे पण तुम्ही करू शकताय. मग थर्ड पेज, असे अनेक सारे पेजेस हे तुम्हाला बघून जायचं आहे. आणि जस्ट तुम्हाला वाटतंय आता टेलिकॉलिंगचा जॉब हे तर मी करू शकतोय, मग जस्ट यावर क्लिक करायचा. यावर क्लिक केल्यानंतर इथे बघा टेलिकॉलिंग रिलेटेड सगळी माहिती आलेली आहे. मग किती पेमेंट असणार आहे, कधीपर्यंत अप्लाय करू शकतोय, काय काय रिस्पॉन्सिबिलिटी आहे, काय काय नॉलेज तुमच्याकडे पाहिजे आणि कशा प्रकारे इथून अप्लाय करायचं आहे. ओके, आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कधीच कोणाला इथे 1 रुपया पण द्यायचा नाही आहे, ना ट्रेनिंगसाठी, ना लॅपटॉपसाठी, ना रजिस्ट्रेशन चार्जेससाठी, कारण की इथे 100% फ्री ऑफ कॉस्ट आहे. ओके, त्यानंतर तुम्ही आर्किटेक्चर करताय, तुम्ही कॉलेजमध्ये आहात, तुम्हाला वाटतं यार मला कामाचा अनुभव पाहिजे आहे, तर ही इंटर्नशिप करून घ्या. आता बघा ही दिल्लीमध्ये आहे, ही पुण्यामध्ये आहे. मग तुम्हाला कसं करायचं, समजा तुम्ही इथे सर्च करू शकताय बघा लोकेशननुसार तुम्हाला कुठल्या ठिकाणी पाहिजे आहे, जसं की बघा मुंबईमध्ये पाहिजे आहे, पुण्यामध्ये पाहिजे आहे, तर तुम्ही लोकेशननुसार सर्च करू शकताय. तुमचं लोकेशन असेल तर वेल अँड गुड, आणि जर लोकेशन नसेल तर तुम्ही डायरेक्ट इथे work from home सुद्धा करू शकताय. इथे बघा अपॉर्च्युनिटी आली आहे, कीवर्ड तुम्ही टाकू शकताय किंवा डायरेक्ट इथे work from home, work from home जेवढे पण तुम्हाला दिसतील तिथे डायरेक्ट work from home करू शकताय. इथे बघा इंस्टाग्राम मार्केटिंगसाठी आहे. त्यानंतर तुम्ही खाली स्क्रोल केल्यानंतर इथे बघा वेगवेगळी जॉब्स आहे. आता HR human रिसोर्ससाठी मुंबईमध्ये आहे. त्यानंतर तुम्ही खाली स्क्रोल केल्यानंतर graphic design work from home job आहे. मग असे वेगवेगळे जॉब्स इथे तुम्हाला बघून घ्यायचे आहे. आता तुम्ही सॅलरी पण इथून ठरवू शकताय. मग तुम्हाला किती सॅलरी कमीत कमी पाहिजे आहे, 6,000 पाहिजे आहे तर 6,000पेक्षा जास्तीच तुम्हाला इथे दाखवणार आहे. इथे बघा 6,000पेक्षा जास्तीच इथे दाखवत आहे. मग वर्डप्रेस तुमचं झालेलं आहे, वेब डेव्हलपमेंट तुम्हाला इथे आहे तर 15,000 मिळत आहे. E commerce sales related knowledge आहे तर 12,000 मिळत आहे. इथे बघा सगळे 6,000पेक्षा ज्या जास्त आहे तीच अमाऊंट येणार आहे. तुमचं म्हणणं आहे की नाही 10,000पेक्षा जास्त पाहिजे आहे तर जेवढे पण 10,000पेक्षा जास्त जॉब्स इथे आहे, इंटर्नशिप आहे, त्याच तुमच्यासमोर येणार आहे. त्यामुळे माझं सजेशन असं आहे जेवढ्या जास्त ठिकाणी तुम्ही अप्लाय कराल तेवढं जास्त तुमच्यासाठी चांगलं असणार. तर समजा तुम्हाला ग्राफिक डिझाईन येते तर जस्ट यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर कुठल्या कंपनीतर्फे अपडेट आहे त्या कंपनीचा लोगो येऊन जाईल. त्यानंतर किती महिन्यासाठी काम आहे तर 6 महिन्यासाठी काम आहे. 18,000 रुपये आपल्याला इथे मिळणार आहे. त्यानंतर खाली स्क्रोल करायचं आहे, सगळी माहिती समोर आलेली आहे. कुठले कुठले तुम्हाला सॉफ्टवेअर आले पाहिजे त्याची माहिती दिलेली आहे, कोण कोण अप्लाय करू शकताय त्याची माहिती दिलेली आहे. आणि जस्ट तुम्हाला इथे काय करायचं आहे, अप्लाय नाव म्हणायचं आहे. आणि ही कंपनी एवढी ॲक्टिव्ह आहे की आत्तापर्यंत 108 कॅन्डिडेटला यांनी ऑलरेडी हायर केलं आहे. त्यामुळे असे भरपूर सारे जॉब्स आहे. तुम्हाला जस्ट काय करायचं आहे, स्क्रोल करायचं आहे. 61 पान आहे. मी तर म्हणेल तुम्ही जवळपास 20 ते 30 जॉबला अप्लाय करा, जेणेकरून काय आहे तुम्हाला इथे जास्त संधी मिळेल. आता बघा 10,000पेक्षा जॉब असलेले फक्त 30च पान आहे. पण आपण जर इथे कमीत कमी इथे केलं तर तुम्हाला इथे जे आहे वॅकन्सी जास्त दिसतील, पेजेस जास्त दिसतील. हे बघा 61 पेजेस झाले. तुम्ही जर इथे 8,000 सॅलरी करताय तर 8,000 सॅलरी असणारे किती जॉब्स आहेत तर इथे बघू शकताय. खाली जस्ट तुम्हाला स्क्रोल करायचं आहे, तिथे दिसून जाईल 35 पेजेस आहे. मग त्यानुसार तुम्हाला इथे अप्लाय करायचं आहे. अप्लाय पण करून दाखवतो. जसं की आता तुमचं इथे बघा ट्रेनिंग सेल्ससाठी तुम्ही अप्लाय करताय तर यावर क्लिक केलं आहे. यावर क्लिक केल्यानंतर सगळी माहिती समजली आहे. हे स्किल्स माझ्याकडे आहे तर मी काय करेल, जस्ट अप्लाय नावावर क्लिक करेल आणि सुरुवातीला जेव्हा मी हे अकाउंट बनवलं होतं तेव्हा जी माहिती दिली होती त्यानुसारच इथे अप्लाय होणार आहे. त्यामुळे चांगली अपॉर्च्युनिटी आहे, जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. कुठलेही चार्जेस नाही आहे, सर्टिफिकेट मिळत आहे, कामाचा अनुभव मिळतो आहे आणि इंटर्नशिप विथ जॉब ऑफर म्हणजे अनेक ठिकाणी तुम्हाला इथे जॉब ऑफरसुद्धा आहे. त्यामुळे नक्की संधीचा फायदा घ्या. बिग ब्रँड्स आहे, टॉप कंपनीज आहे आणि अशाच अपडेटसाठी iconik marathi channel subscribe करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.